Kitchen story Marathi recipe सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज बनवणार आहे मी माझ्या पद्धतीची मिसळ बनवणार आहे. हे बघा, त्यासाठी घेतलेलं आहे इकडं मटकी घेतलेली आहे आपण छान असे बघा बघू शकता मस्त असे मोड आलेले आहेत. इकडं वल्ल खोबरं घेतलेलं आहे आणि ही थोडासा कढीपत्ता घेतलेला आहे. कांदा असा मोठा मोठा थोडा कापून घेतलेला आहे, लसूण घेतलेला आहे, अद्रक घेतलेला आहे, थोडीशी आपण कोथिंबीर कापून घेतलेला आहे आणि टोमॅटो सुद्धा आपण कापून घेतलेला आहे. तर सर्वात आधी आपल्याला हे सगळं मटकी पहिला आपल्याला पिवळी मटकी बनवून घ्यायची आहे पहिल्यांदा आपल्याला. हे बघा, इकडे एक पातेलं ठेवून घेतलेलं आहे आपण. आता गॅस चालू करणार आहे आणि यात टाकणार आहे आपण दोन वगराळे तेल टाकायचं आहे. आता सर्व सगळ्यात आधी आपल्याला लागणार आहे ती मटकी लागणार आहे. मस्त अशी पिवळी मटकीचा रसा बनवायचा आहे, त्यासाठी आपण हे तेल गरम करायला ठेवलेलं आहे. हे बघा, तेल आपलं चांगलं कडकडीत गरम झालेलं आहे. आपण अर्धा चमचा मोहरी टाकणार आहे आणि अर्धा चमचा जिरे टाकलेले आहे आणि हे तीन चार पाकळ्या लसूण मी छान कुटून घेतलेला आहे ते टाकलेलं आहे आणि छान असा हिरवा कढीपत्ता थोडा टाकायचा आहे आणि अर्धा चमचा हळद टाकलेला आहे. तर त्यातच आपल्याला ही मस्त अशी मटकी मोडाची टाकून घ्यायची आहे. मटकीला छान परतून घ्यायचंय आपल्याला. चवीप्रमाणे मीठ टाकायचं, आपली छान असं मीठ टाकायचं. छान खरपूस मटकी आपली रस्सा छान झाला पाहिजे. मीठ त्यासाठी प्रमाणात आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे. थोडीशी बारीक कोथिंबीर टाकणार आहे आपण. एक मिनिट, एक चांगली थोडीशी आपल्याला एक दोन तीन सेकंद आपल्याला ह्याला परतून घ्यायचं आहे आणि तुम्हाला जेवढा मटकीचा रस्सा बनवायचा आहे तेवढा आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. आता हे आपल्याला एक दहा मिनिट असं थोडंसं कमी अर्ध झाकण ठेवून ही मटकी छान अशी मऊ शिजवून घ्यायची आहे. तुम्ही कुकरला लावला तरी चालतं, कुकरला पण होती, पण अशी पण जास्त वेळ लागत नाही आपल्या मटकीला, त्याच्यामुळे पातेल्यात शिजवलं तरी छान मस्त अशी मटकी शिजते आपली. आता एक दहा मिनिट आपण याला शिजवून घेऊया. तिकडं मटकी आपली शिजती तोपर्यंत आपल्याला ही वाटण बनवायचं आहे आपल्याला मिसळ बनवण्यासाठी आपली.
आता इकडे घेतलेले आहे दोन कांदे कापून घेतलेले आहे, टोमॅटो आहे आणखी दहा बारा पाकळ्या लसूण आहे आणि खडा मसाला असेल तर टाका किंवा गरम मसाला टाकला तरी चालतो. आता हे आपल्याला सगळं छान भाजून घ्यायचं आहे आणि मी आज वल्ल खोबरं वापरणार आहे. छान असं मस्त त्याचा खोबऱ्याचा रसा उतरला ना एक आपल्या मिसळला छान अशी चव येते, त्यासाठी आपण आता हे सगळं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. इकडे पॅन ठेवलेला आहे, तर मी एक वगराळे तेल टाकणार आहे आपले मसाले भाजण्यासाठी. काही कांदा छान आपल्याला मस्त असा गुलाब गुलाबी होईपर्यंत छान असा परतून घ्यायचा आहे. छान गुलाबी आणि एकदम असा थोडासा मऊ होईपर्यंत कांदा छान आपण परतून घेणार आहे आता. आणि सगळे जिन्नस आपण असेच अद्रक, टोमॅटो, खोबरं सगळं छान खरपूस भाजून घेणार आहे आपल्या मिसळसाठी. हे बघा सगळे मसाले आपले छान खरपूस भाजून झालेले आहेत. आता आपल्याला हे एका भांड्यात काढून घ्यायचं आहे. गार होण्यासाठी हे मसाले काढून घ्यायचे आहे आणि मस्त असं आहे आपल्याला पाणी न घालताही आपले मसाले छान असे वाटून घ्यायचे आहे. आता आपल्याला त्याच पॅनमध्ये एक चमचा तीळ टाकायचे आणि एक चमचा धने टाकायचे आपल्याला आणि एक चमचा एक अर्धा चमचे जिरे टाकायचे आपल्याला. आणि हे पण मसाला आपल्याला छान असा गव्हाळ गव्हाळ भाजून घ्यायचा आहे. एकदम कमी गॅसवर आपल्याला हे छान असे मसाला भाजून घ्यायचा आहे.
जास्त करपावायचं नाहीये, फक्त थोडंसं असं आपल्या ह्याला मस्त असं कडक बनवायचंय, कारण आपल्या मिक्सरमध्ये छान असं हे वाटलं जाईल. ही मसाले आधी सुरुवातीलाच मला भाजायचे होते, पण ते राहून गेले म्हणून मी त्या आधी कांदा टाकला होता. हे बघा छान असे भाजलेले आहेत. तीळ, धने आणि जिरे टाकलेले आहेत. आणि खडे मसाले असतील तर तुम्ही ह्याच्यामध्येच भाजून घ्या, नसतील तर तुम्ही ह्याच्यामध्ये आपलं गरम मसाला वापरला तरी चालेल, आपला पावडर गरम मसाला असतो ती. ही जर मसाले टाकले ना तर तुम्हाला दुसरे कुठलेच बाहेरचा दुकानातला मसाला वापरायची गरज नाहीये. आता आपण हे मिक्सरला छान असं वाटून घेणार आहोत.
हा बारीक एवढं
काय
सगळे माहिती आहे मला. माझ्या एजमध्ये सगळंच माहिती.
आता अगोदर आपण ही सुके मसाले वाटून घेणार आहे. ही छान अशी बारीक झाल्यानंतर आपल्याला टाकायचा आहे ही कांदा वगैरे हे मसाला आपल्याला भाजून घ्यायचा आहे, वाटायचा आहे याच्यामध्येच.
बदलू शकतात ब्रेनचे.
हे बघा, हे आपला सुका मसाला असा वाटलेला आहे आपण. आता यातच आपण आपले हे सगळे वले मसाले, टोमॅटो, कांदा, खोबरं हे सगळं वाटून घ्यायचं आहे बारीक मस्त असं. आणि ह्यात थोडीशी कोथिंबीर टाकून आपला छान मस्त असं एकदम
मेडिटेशन करताना ऐकत होते.
एकदम बारीक मसाला आपल्याला वाटून घ्यायचा आहे.
कवा येतंय?
जेवढा मस्त आपण असा मसाला बारीक वाटू ना तेवढी आपली मिसळ छान अशी एकदम रशीदार आणि एकदम लपचपीत अशी छान मिसळ आपली होईल. आता हे छान बघू शकता मस्त असा मसाला आपण पाणी अजिबात टाकलेला नाही, सुके मसाले आणि आपला कांदा टोमॅटो असं मस्त ही पाणी न टाकता छान आपल्या मिसळसाठी आपण ही मसाला वाटून घेतलेला आहे. हे बघा एकदम छान असा ही एकदम बारीक मसाला वाटायचा आपल्या मिसळसाठी. हे बघा बघू शकता इकडं. आणि ह्याच्यामध्ये मी पाणी टाकलेलं नाहीये, सुके मसाले आधी वाटून घेतलेले होते, नंतर मी ह्याच्यामध्ये टोमॅटो कांदाही टाकून पाणी न टाकता एक सुद्धा थेंब पाणी टाकलेलं नाही, असा छान बारीक मसाला वाटून घेतलेला आहे. चला तर मग आता आपण मिसळ आपल्या बनवायला सुरुवात करू. हे बघा आता मस्त आपल्याला मिसळ बनवायला घ्यायची आहे. इकडे गॅस चालू करून आपण मिसळ बनवण्यासाठी एक छान कढई ठेवलेली आहे. आता आपण दोन वगराळे तेल टाकून घेणार आहे. मिसळला थोडंसं तेल जास्तच लागतं आपल्या, दोन ते तीन वगराळे मी टाकलेला आहे. तसं मी वल्ल खोबरं टाकलेलं आहे, वल्ल खोबऱ्याने पण चव पण आणि तरी पण एकदम छान येते. आता तेल आपल्याला चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे.
हे बघा, आपण एक दोन ते तीन वगैरे तेल टाकलेलं आहे आणि आपलं तेल चांगलं कडकडीत गरम झालेलं आहे. आता आपण टाकून घेणार आहे एक अर्धा चमचा मोहरी टाकणार आहे आणि अर्धा चमचाच जिरे टाकलेले आहेत आणि छान मस्त असा गावरान कढीपत्ता टाकणार आहे आपण. आणि आपले छान मसाले वाटलेले बारीक ही बाय मसाले टाकून घ्यायचे आपल्याला. हे बघा, छान एकदम गरम गरम तेलामध्ये छान असा आपल्याला ह्याला तडका द्यायचा आहे आपल्या मिसळला. मसाले बरेच आपण भाजलेले होते सगळे असं छान. आता तरी पण आपण थोडंसं आणखीन थोडंसं तेल सुटेपर्यंत ही मसाला छान असा भाजून घेणार आहे. हे बघा, मस्त असा मसाला सोडत आहे तोपर्यंतच आपल्याला ही ही करायचं आहे, जास्त मसाला भाजायचा नाहीये. आणि इकडं मटकी पण आपली छान शिजलेली आहे. बघा, छान अशी मऊ मटकी आपली झालेली आहे, आपल्याला जशी पाहिजे आपली पिवळी मटकी तयार झालेली आहे. इकडं आता मसाला भाजलेला आहे आपला. आता आपल्याला टाकायचा आहे याच्यामध्ये, चवीप्रमाणे टाकायचं आहे आपल्याला. आता तुम्हाला जसं तिखट पाहिजे तसं तुम्ही टाकू शकता. ही आहे काश्मीरी लाल मिरची, छान असा कलर आणि तरी येण्यासाठी आणि छान अशी लाल आपली मिसळ होण्यासाठी काश्मीरी मिरची वापरलेली आहे. आणि ही अर्धा चमचा आहे आपला घरचा मसाला. घरच्या मसाल्याने थोडीशी मिसळ आपली तिखट होईल, चांगली मस्त अशी झणझणीत मिसळ होईल आपली थोडी. आणि मिसळला झणझणीतपणा असल्याशिवाय मिसळ आपल्याला खाल्ल्यासारखी सुद्धा वाटत नाहीये आणि तरी पाहिजे मिसळला आपल्या. तर आपल्याला हे मसाले चांगले असे परतून घ्यायचे आहेत टाकलेले. आता आपण हळद आपण पिवळी ह्याच्यामध्ये टाकलेली आहे तरी सुद्धा एक अर्धा चमचा आपल्याला हळद टाकायची आहे ह्याच्यामध्ये. आता हे सगळे मसाले आपल्याला आणखीन छान मिरची आपली टाकलेली चांगली परतून घ्यायची आहे. बघा, मसाले चांगले परतलेत आपले. आता आपण टाकून घेणार आहे ही आपली मटकी आणि रस्सा. हे बघा, बरीच अशी आपली एकदम असं लचपचीत झालेली आहे, पण मिसळ अशी नसती, थोडीशी मिसळ आपली छान अशी पातळच असते. तर तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढं तुम्ही रस्सा बनवू शकता ह्याच्यामध्ये तुमच्या खाण्याच्या हिशोबाने.
कारण ह्याच्यामध्ये अजून आपल्याला फरसण जातं, त्याच्यामुळे अशी थोडीशी पातळच आपल्याला मिसळ बनवायची. पातळ मिसळ खायला पण एकदम छान लागते. आणखीन आपल्याला ही थोडीशी शिजवून घ्यायचं आहे. मस्त ह्याचं आपल्याला ही उतरलं ना पाण्यामध्ये आपल्या मटकीचं वगैरे एकदम छान थोडीशी शिजली ना मग छान अशी ही चव आपल्या मिसळला येते. हे बघा, मी आणखीन थोडंसं टाकणारच आहे पाणी, कारण ही पाच ते सहा माणसांसाठी ही मिसळ आपण बनवलेली आहे. हे बघा, मस्त असा एकदम छान असा जास्त पातळ नाही झालेला आणि जास्त घट्ट नाही, एकदम छान असा ही रसा तयार झालेला आहे आपला. आता मीठ आपण चाकून बघणार आहे, कारण आपल्या मटकीच्या रसा आपण जेव्हा बनवला तेव्हा आपण मीठ टाकलेलं होतं. आणखीन आपण चाकून मीठ टाकणार आहे. हे बघा, मीठ भरपूर कमी आहे, आपण त्यात थोडंच मीठ टाकलेलं होतं मटकीला. एक ते दीड चमचा मी मीठ टाकलेला आहे परत. बघू शकता किती छान असा मस्त असा ही आपली मिसळ झालेली आहे. आता याला आपल्याला एक थोडीशी कोथिंबीर टाकून पाच मिनिट छान अशी उकळून घ्यायची आहे आपल्याला चांगली. आणि आपल्याला जास्त म्हणजे असं झाकून उकळवायचं नाहीये, त्याला असंच उकळवायचंय, नाही तर झाकून ठेवून जर उकळवलं तर सगळी तरी आपली निघून जाते. असंच आपल्याला छान एक पाच मिनिट मस्त अशी मिसळ आपल्याला उकळून घ्यायची आहे. बघा, छान मस्त असं आपल्याला ही मिसळ आपली छान उकळून घ्यायची आहे. बघू शकता किती छान मस्त तरीदार मस्त अशी मिसळ आपली तयार झालेली आहे. गॅस जास्त फास्ट ठेवायचं नाहीये, कमी गॅसवरच ही मिसळ छान अशी शिजवून घ्यायची आहे आपल्याला. आणि झाकण पण ठेवायचं नाही, तर झाकण ठेवलं नाही तरी तुम्हाला दिसणारच नाहीये, तरी पूर्ण आपली निघून जाते. जरी झाकण ठेवलं तरी अर्ध झाकण आपल्याला उघडं ठेवायचं आहे थोडंसं वाफ जाण्यासाठी. हे बघा, मस्त अशी आता खाण्यासाठी एकदम आपली तरी दार मिसळ छान झालेली आहे. मस्त अशी तरी आणि ही मिसळ बघून एकदम आता हे बघा, बघू शकता मस्त असं तरी किती छान आलेली आहे. सगळं प्रमाणात पडलेलं आहे, मिरची वगैरे सगळं मसाले, त्याच्यामुळं मस्त अशी ही तरी आलेली आहे आणि खाण्यासाठी एकदम मिसळ आपली तयार आहे. आता आणखी थोडी आपण एक पाच मिनिट छान शिजवून घेऊ, म्हणजे आणि थोडंसं त्याच्यामध्ये रसा आरक उतरलं ना आणखीन आपल्या मिसळची चव डबल होणार आहे. त्यासाठी आपण आणखीन पाच मिनिट हिला आपण शिजवून घेणार आहे. हे बघा, मस्त अशी आपली ही तरीदार एकदम छान मिसळ तयार झालेली आहे, शिजली सुद्धा आहे. आता फक्त राहायची आहे ती तर खायचीच बाकी आहे. मस्त तरीदार मिसळ बघून मस्त असं आता राहवत नाहीये. चला मग मैत्रिणींनो, आता आपण मस्त असं आपल्या मिसळचं ताट बनवूया.
गरम टाकायचं आहे. आणि हे बघा मस्त असं हे ताट छान मस्त आपलं आज मिसळचं ताट छान सजलेलं आहे, बघू शकता तुम्ही इकडं. मग आजचा हा आपला झणझणीत मिसळ कशी वाटली नक्की कमेंट करा. आवडले असेल तर एक लाईक करा. माझ्या चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच एक छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद, बाय.